फेकबद्दल माझे व्हिडिओ खूप सारे मित्रांना आवडले, कमेंट आल्या आणि मुलांना फायदा पडलेला आहे, पोरांना, पोरी असतील किंवा पोरं असतील. तसंच पोरांनो, 1600 मीटर आणि 800 मीटर खूप साऱ्या पोरांचा शंका आहेत आणि पोरं सिरियस नाही आहेत 1600 आणि 800ला, कारण की गोळा जेवढा सिरियस घेतात की माझा गोळा जात नाही, आता गोळा जायला लागला. आणि विद्यार्थ्यांचं असं आहे की मला 1600ला एवढेच मार्क पडले तरी बस होतील. कारण की मित्रांनो, मी तुम्हाला 1600 मीटर आणि 800 बद्दल स्टेप बाय स्टेप सांगणार आहे आणि तो व्हिडिओ तुम्हाला यूट्यूबवरती पूर्णपणे येणार आहे, तो यूट्यूबवरती पाहून घ्यायचा आहे मित्रांनो. आता याच्यामध्ये काय होणार आहे, 1600 मीटर जर 1600 मीटर आपण करतोय तो 1600 मीटरचा प्रॉब्लेम काय काय पोरांचे, 1600 मीटरला करता असताना तर पोरांची मानसिकता कशी झालेली आहे, माझा गोळा आउट ऑफ आहे, 100ला मला 12 पडतात तर मला इथे 1600ला 18 किंवा 16 पडतायत, मला तेवढेच बस झाले. मित्रांनो, पोलीस भरतीला ग्राउंड 50 मार्काचा आहे ना, 100% ग्राउंड आपल्या हातामध्ये आहे जर केलं तर. लेखीला तुम्ही कितीही लेखीमध्ये बादशाह असतील ना तर सिले मिस्टेक आणि काही ना काहीतरी प्रॉब्लेम होतातच. त्यासाठी ग्राउंडला तुम्ही जास्तीत जास्त स्कोअर करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि ही भरती तुम्हाला पाठीमागच्या भरतीपेक्षा 2 मार्क तुम्हाला जास्त घेतलेच पाहिजे, तेव्हा कुठेतरी आपल्या तिथे भरती होण्याचे चान्सेस आहेत. त्यासाठी मित्रांनो, 1600 मीटर आणि 800 मीटर पोरींसाठी पण आणि पोरांसाठी पण खूप महत्त्वाचा विषय आहे आणि हा आउट ऑफ झाला पाहिजे. ग्राउंडवरती जर तुम्ही ते प्रॅक्टिसमध्ये जर आउट ऑफ घेतलात ना तर तुम्हाला तिथे इथे जर 20 मार्क घेतात तर तुम्हाला तिकडे 18 मार्क पडणारच पडणार आहेत. जर तुमचा तिथे परफॉर्मन्स चांगला असला तर तुम्हाला तिथे आउट ऑफ मार्क कोणी थांबवणार नाहीये, कारण मायक्रो सेकंदाने पण तुमचे मार्क 2 जाणार आहेत. त्यासाठी तुमची तयारी जर असेल ना, इथे आउट ऑफची असेल तर ती तुम्ही त्याला 18 मिळणार आहेत किंवा आउट ऑफही मिळणार आहेत. त्यासाठी तुम्हाला काय काय करायचं आहे ते स्टेप बाय स्टेप सांगतो, व्हिडिओ थोडा समजून घ्यायचा आहे. आता पोरांचं झालंय असं की 1600 मीटर करत असताना मानसिकता की मला एवढेच बस होत आहेत, मला 18 मार्क 16 मित्रांनो नाही, जो पुढे पळणार आहे तो काय वेगळे सप्लिमेंट, काही चांगला डाईट असं काही नाही, त्याच्या प्रॅक्टिस तेवढी जोरदार आहे म्हणून त्याला चांगले मार्क पडतात. आपण कुठेतरी प्रॅक्टिस कमी करतो आणि पुढचा का पळतोय, कसा पळतोय हे थोडं समजून घ्यायचंय त्याच्या पुढून. आणि प्रॉब्लेम फक्त 3 ते 4 आहेत. एक म्हणजे तुमची सगळ्यात महत्वाचं म्हणजे भीती. आता ही भीती कशी घालवणार, व्हिडिओचा शेवटपर्यंत जायचं तुम्हाला सांगतो. पहिली गोष्ट झालं. दुसरी गोष्ट, तुमचे ब्रिथिंग फास्ट होते. पहिला राऊंड चांगला जातोय, दुसऱ्या राऊंड नंतर तुमची ब्रिथिंग एकदम जाम होते, फुल श्वासोश्वास घ्यायला तकलीफ होते. आणि तिसरी गोष्ट आहे तुमचे पाय जाम होतात. या 3 गोष्टी सगळ्यांना होत आहेत. त्याच्यामध्ये सोल्युशन काय आहे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 1600 मीटरची भीती घालवण्यासाठी तुम्हाला वारंवार ती प्रॅक्टिस करणं. तुम्हाला 1600 मीटर मारत असताना धडधडी भरते, कापरं भरते अंगामध्ये, तुम्ही घाबरतायत, तर ते भीती कशी घालवणार आहेत? तर तुम्हाला सारखी सारखी प्रॅक्टिस करावी लागेल. तुम्हाला 5 किलोमीटर इझी मारताय, 400 मीटर करतायत, 2 किलोमीटर, 3 किलोमीटर मारताय, पण 1600 मीटर मारल्याच्या नंतर धडधड सुरू होते, घाबरायला सुरू वाटते, घाबरं वाटतंय. तर त्यासाठी तुम्हाला सारखं सारखं टेस्ट देणं, सारखं सारखं 1600 मीटर मारणं. आज माझं 5:30 येते ना, तर उद्या प्रयत्न करायचं माझं 1 ते 2 सारखं सारखं, म्हणजे आठवड्यातून 2 ते 3 वेळा तुम्हाला 1600 मीटर मारायचं आहे. त्याच्यामध्ये 1200 मीटर, 2 किलोमीटर, 3 किलोमीटरचे व्हेरिएशन घ्यायचं टायमिंग लावून. जर टाइम लावून जर करतायत ना मित्रांनो, 100% तुमच्या टायमिंगमध्ये फरक पडणार आहे आणि तुम्हाला भीती निघून जाणार आहे. आता तुमचं पाय जाम होत आहे. पाय जाम का होत आहे मित्रांनो? आपली प्रॅक्टिस तेवढी नाहीये. तर प्रॅक्टिसमध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचा वर्कआउट करायला लागेल. ABC drill झाला, लेग वर्कआउट झाला, वेगवेगळं करायचं तुम्हाला आणि कंटिन्यू त्याच्यामध्ये राहायचं. आज तुम्हाला त्रास होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाठीमागचा जो भाग आहे मांडीच्या पाठीमागचा, तो जाम होतो, कडक होतो. तर मित्रांनो, त्यासाठी तुम्हाला एक्सरसाइज वर्कआउट शिवाय पर्याय नाही आहे. 1600 मीटरला फक्त रनिंग करून होणार नाही. तुम्हाला तुमचे लेग, तुमच्या मांड्या, पाय एकदम मजबूतच पाहिजेत, तेव्हा जाऊन तुमचं 1600 मीटर चांगलं होणार आहे. आणि ब्रिदिंग होते ना मित्रांनो, सारखं सारखं तुम्हाला तुमच्या प्रॅक्टिसमध्ये वेगवेगळ्या टाईपचं प्रॅक्टिस करावी लागेल. 1600 मीटरसाठी तुम्हाला 400 मीटर, 800 मीटर, 1200 मीटर, 2 आणि 5 किलोमीटरच्या वरती तुम्ही काही रनिंग करायला जाऊ नका, कारण पोरं 5-7 किलोमीटर, 8 किलोमीटर आता तो वेळ नाही. आत्ता रेपिटेशन घ्या, 1-1 किलोमीटरची घ्या, 2 किलोमीटरचे घ्या, 3 किलोमीटरचे घ्या. व्हेरिएशननुसार प्रॅक्टिस केला तर मित्रांनो 100 मीटर, 1600 मीटरमध्ये तुमचा नक्की फरक पडणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ खूप जास्त मोठा होणार आहे, तर तुम्हाला काही शंका असेल ना, कमेंट नक्की करा. शेवटी 1600 मीटर मारण्यासाठी तुम्हाला पाहिजे तो दम. हा दम कधी निघणार आहे? तेव्हा तुम्हाला समोरच्याला टक्कर द्यावी लागणार आहे की नाही, मी ह्या वेळेस करून दाखवणार. आणि रनिंग करून कोणी आतापर्यंत मेलं नाहीये मित्रांनो, काही त्रास तकलीफ होत नाही. मग मी याच्या आधी माझं बेस्ट टायमिंग सांगणार नाही, पण मी आता जरी 5 किलोमीटर मारलं तरी मी 22 मिनिटाच्या आतमध्ये मारतो आणि 1600 मीटर आताही मारायची तयार आहे. माझं 400 मीटरचं टायमिंग पण बेस्ट येते, कारण का मी आता प्रॅक्टिसमध्ये नसलो तरी मी, कारण माझ्या माइंडसेट आहे की मला एवढ्या एवढ्या टायमामध्ये यायचं आहे. तर आपण माइंडसेट पॉझिटिव्ह ठेवा की मला नाही करायचं आहे, मी करणार आणि ह्या वर्षी मला 1600 मीटर टॉप करायचं आहे, त्यासाठी तयारीही जोरदार करायची आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास समोरच्या मित्राला शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय हिंद.